एकदा गौतम बुद्धांनी त्यांचा शिष्य आनंद याला एका वेश्येकडे राहायला पाठवले. हे इतर शिष्यांना मान्य नव्हते. त्यांनी बुद्धाला प्रश्न विचारला की, तुम्ही आनंदला वेश्येच्या घरी कसे पाठवू शकता? बुद्धांनी उत्तर दिले, तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर 3 दिवसात मिळेल. सर्व शिष्य शांत झाले आणि बाकीचे शिष्य आनंदची हेरगिरी करू लागले. 3 दिवस वेश्येच्या घरातून आनंद आणि स्त्रीच्या नाचगाण्याचे आवाज येऊ लागले. शेवटच्या दिवशी सर्व भिक्षू कुजबुजत चौकात जमले. एवढ्या सुंदर स्त्रीला सोडून तो भिक्षूंसोबत का येईल असा प्रश्न सर्वांना पडला होता. पण मग सर्वांनी आनंदला आणि एका सुंदर स्त्रीला भिक्षुकीच्या रूपात त्यांच्या दिशेने येताना पाहिले. Buddha त्यांच्याकडे पाहून हसत होते. Buddha आणि आनंदाची ही कथा आपल्याला शिकवते की आपली इच्छाशक्ती प्रबळ असेल तर आपण कोणत्याही परिस्थितीचे गुलाम बनत नाही. कथा आवडल्यास सबस्क्राईब करून मराठी माणसाला सपोर्ट करा.